याचं कारण असं आहे मॅडम की एटी फायपासून म्हणजे माननीय स्वर्गीय गा एकनाथ गायकवाड साहेब हे जेव्हा पहिल्यांदा निवडून आले तेव्हापासून त्यानंतर दोन हजारमध्ये वर्षाताई निवडून आल्या दोन हजार चारमध्ये, तेव्हापासून यांचे जे कामं आहेत हे खूप प्रकारे चांगल्या प्रकारे काम आहे. लोकांची घ घरात घरातले संबंध आहे वर्षाताईंचे, गायकवाड साहेबांचे घराघरातले, आणि तसेच ज्योतिताईंचे सुद्धा आता घराघरात संबंध होणार आहेत आणि झाले आहेत बऱ्यापैकी. तर मुद्दा असा आहे आणि तुम्हाला किस्सा सांगतो मॅडम या गोष्टींबद्दल की लोकं का निवडून देतात. तर माझे एक मित्र आहेत आर पी आयचे, त्यांचं नाव घेऊ इच्छित, त्यांनी अख्ख्या पक्षाचे ते पदाधिकारी आहेत. तर त्यांचा माझे नेहमी आमची डिबेट चालू राहते की बाबा आर पी आय असं आणि Congress असं, हे सगळं. पण तरी ते त्या दिवशी मला असं म्हणत होते की ज्या टायमाला भले किती आपण असं बोलू, डिबेट करू, पण ज्यावेळेस मतदानाची वेळ येते ना, तर बोलतो की गायकवाड फॅमिलीशिवाय मतदान द्यायचं मन नाही होत. कारण की याचं कारण असं आहे की त्यांनी एटी फायपासून ते आत्तापर्यंत एवढ्या पंचवीस वीस वर्षात कधीच कोणाला त्रास नाही दिला, लोकांची फक्त कामं केलेली आहेत. आणि त्याच्यामुळं आपल्याला कधी त्यांनी हुकुमशाही दाखवली नाही किंवा त्यांनी अशी दडपशाही दाखवली नाही जेणेकरून की एका आमदाराचा दबदबा दबदबा असतो. तर तुम्हाला बाहेर साईडला माहीतच असेल कसे आमदार गोळीबार वगैरे केला आहे, तुम्ही बघितलं असणार आता अंबरनाथला वगैरे कसं झालं, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. तसं ह्या आमदारांनी कधी असं जनतेला दाखवलं नाही की जेणेकरून की क खूप आम्ही हुकुमशाही करणार. ते एकदम ग्राउंड लेवलचे नेते आहेत, त्या लोकांचे कामं करणारे नेते आहेत आणि त्याच्यामुळे लोकांना त्यां लोकांना त्यांचा प्रामाणिकपणा, इमानदारपणा, उल- मदतीला येणार येणार नेहमी, त्याच्यासाठी लोकं त्यांना अट्रॅक्ट आहेत आणि त्याच्यामुळं गायकवाड फॅमिलीशिवाय इथं ऑप्शन नसतो आणि सर्व लोकं मतदान गायकवाड फॅमिलीलाच करतात.